नमस्कार, मी सीमा विश्वास. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शिल्पकार तू. क्रांतिसूर्य तू, महायज्ञी तू, सागर असीम ज्ञानाचा, धैर्यशील तू, अष्टपैलू तू, भीम भारत देशाचा. न्यायवंत तू, गुणवंत तू, तू माणुसकीचा अखंड झरा, शोषित बांधवांचा होतास तूच एक आधार खरा. पिढ्या पिढ्यांनी भोगला ज्यांच्या अन्याय दाट विषमतेचा, त्याच वंशातला तूही होतास बळी ठरला उपेक्षांचा. भिंती उखडण्या जातीभेदाच्या निकराने लढलास तू, भिंती उखडण्या जातीभेदाच्या निकराने लढलास तू, न्याय देण्या बांधवांना समाजाशी झगडलास तू. पेरल्यास पीडितांच्या मनात जगण्याच्या नव्या दिशा, तुझ्या छत्राखाली जागल्या नव्या पहाटेच्या आशा. स्वाभिमानाने जगण्याचा मंत्र दिलास प्रत्येक नारीला, the less तिच्या पंखात बळ घेण्या भरारी जग गगनाला. श्रमिकांसाठी लढलास तू, फोडलीस वाचा अन्यायाला, श्रमिकांसाठी लढलास तू, फोडलीस वाचा अन्यायाला, आखून प्रहर कामाचे न्याय दिलास गरिबाला. बहुमान किती कित्येक उपाध्या मिळवल्यास तू कष्टाने, बहुमान किती कित्येक उपाध्या मिळवल्यास तू कष्टाने, पित्यापरी प्रेमळ म्हणून म्हणती बाबासाहेब सगळे. तू भारतरत्न बोधिसत्व, तू शिल्पकार स्वतंत्र राज्यघटनेचा, तू भारतरत्न बोधिसत्व, तू शिल्पकार स्वतंत्र राज्यघटनेचा, संविधान लिहून इतिहास नवा रचलास तू देशाचा. तुझ्यासारखा तूच होतास नाही जन्माला कोणी, तुझ्यासारखा तूच होतास नाही जन्माला कोणी, दीनदुबळ्यांसाठी झिजलास महामानव म्हणून, दीनदुबळ्यांसाठी झिजलास महामानव म्हणून. धन्यवाद.
क्रांतिसूर्य तू, ज्ञानव्रती तू, दीप प्रखर तेजाचा, महानेता तू, अष्टपैलू तू, भीम भारत देशाचा. अतिशय सुंदर वर्णन ताई, हार्दिक अभिनंदन. पुढील कविता सादर करण्यासाठी मी बोलवते संजीव उंडाळकर यांना.
अ, नमस्ते. अ, बाबासाहेब अ, आंबेडकरांना अ, अभिवादन करून मी माझी कविता सादर करत आहे. अ, कवितेचं शि माझं नाव संजीव उंडाळकर उर्फ संजीव तहेदिल. कवितेचं शीर्षक आहे चंदनाची वंदना. कारण आपण तर खूप क्षुद्र माणूस आहोत. चंदन खुद्द जे ह्याच्या त्यागासाठी प्रसिद्ध आहे ते चंदनसुद्धा वंदन करते भीमरावांना, असं ती संकल्पना आहे. तर खोड झिजते का तरी ही लाज वाटे चंदना, खोड झिजते का तरी ही लाज वाटे चंदना, वाहिलेसी तू स्वतःला वंचितांच्या उत्थना. बाबा आम्हा साहेबही आहेस हर एक स्पंदना, जुलमी बंध सोडूनही रक्षी राष्ट्रीय बंधना. काय तुझला शक्य नव्हते निजसुखा केले मना, अपमान नित्य सोसुनी तू तारिले दुःखी जना. देशी विदेशी राहुनिया जोडिले विद्याधना, कुटुंबाची काळजी ना समतेचीच साधना. शिका आणि संघटित व्हा, संघर्ष एकीने करा. बोध बोधवाक्य तुमचे चिरंतन, वंद्य हो शोषित नरा. धन्यवाद करता कितीही कार्या तुझ्या पुरेच ना, नेऊ मशाल हीच पुढती रामजींच्या नंदना. नेऊ मशाल हीच पुढती रामजींच्या नंदना. धन्यवाद.